हा आहे मोरावळा. आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने मोरावळा कसा करायचा हे दाखवते. हा मोरावळा फ्रीजच्या बाहेर सुद्धा वर्ष 2 वर्ष अगदी चांगला राहतो. जेवढा मोरावळा जुना असेल तेवढा जास्त चांगला असतो. चला तर मग आता मोरावळा करूया. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. इथे आपण औषधी मोरावळा करतोय. त्याच्याकरता इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आवळे घेताना असे फ्रेश आवळेच घ्यायचे, ताजे आवळेच घ्यायचे, नाही कडक पाहिजे आवळा. इथे आपण आवळे शिजवून वगैरे घेत नाही आहोत, तर कच्चे आवळे घेऊन त्याचाच मोरावळा करतोय. तर ह्या आवळ्यांना इथे जे अशा रेषा दिसतात आपल्याला, तिथे कट मारून घ्यायचा. हे बघा, अशा आवळ्यांना अशा रेषा असतात, त्या रेषांवरच बरोबर कट मारून घ्यायचा. असा थोडासा खोल मारायचा, आपल्याला तुकडे करायचे नाहीयेत. ह्याच्यात चांगला पाक मुरला गेला पाहिजे, त्याच्याकरता असे कट मारून घ्यायचे. आवळे घेताना मीडियम साईजचे घ्यायचे, त्यातल्या त्यात लहान आवळे घेतले तरी चालतील. सगळ्या आवळ्यांना असे कट मारून घेतलेले आहेत, त्याला असे टोचे मारले तरी चालतील, जास्त नाही, थोडेच मारा. आपण हे आवळे शिजवून घेत नाही, त्याच्यामुळे आत्ता हे कडक आहेत, त्यामुळे पाकात घातल्यानंतर पाक चांगला आत गेला पाहिजे, त्याच्याकरता असे टोचे मारायचे. असे कच्चे आवळे घेतले की त्यातलं सगळं जे औषधी गुण असतात ते छान त्या पाकात उतरतात, मोरावळ्यात उतरतात. आणि आवळे शिजवून घेतले की त्यातले सगळे औषधी गुण निघून जातात. पाकाकरता 600 ग्रॅम साखर घेतलेली आहे. 600 ग्रॅम म्हणजे आपली नॉर्मल वाटी असते ती 4 वाट्या भरून साखर घेतलेली आहे. ह्याच्यात आपल्याला 2 वाट्या पाणी मिक्स करायचं आहे. आता साखर जरा विरघळून घेऊया. साखर घेताना स्वच्छ साखर घ्यायची, नाहीतर मग हा पाक गाळून घ्यायचा. पण मी जी इथे साखर घेतलेली आहे ती स्वच्छच आहे, त्यामुळे पाक गाळून घेत नाहीये. गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता आपल्याला हे साखर पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. ढवळत राहायचं, नाहीतर कधी कधी साखर खाली लागते. ही एकदम सोपी पद्धत आहे, ही माझ्या आईची पद्धत आहे. चांगलं उकळी आलेली आहे त्याला एक. आता ह्याच्यात आपण आवळे घालूया. आता आवळे घातल्यानंतर हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. हा पाक घट्ट झाला पाहिजे. किती घट्ट झाला पाहिजे तुम्हाला मी दाखवतेच आहे नंतर. आवळ्यांना चिरा मारल्या होत्या, त्याच्यामुळे त्याच्या आत पाक असा छान शिरतोय. अर्धा चमचा वेलचीची पूड घालतीये आणि चिमूटभर केशर घालते. केशर ऑप्शनल आहे. ती 2-3 लवंगा घालते.
10 मिनिटं झालेली आहेत. पाक एक तरी झाला पाहिजे, किंवा आपण असा बशीत घेतला तर तसा ओघळता कामा नये. छान उकळायला लागलेला आहे. हा पाक चांगला घट्ट झाला पाहिजे मधासारखा. मधनं मधनं चेक करायचं. एकदा चेक करते. थोडासा पाक बशीत घेतलेला आहे. हे बघा, एक तार आलेली आहे त्याला, तसंच घट्ट झालं आहे. बघा, आता एकदम असा त्याचा ओघळ खाली येत नाही आहे. मग असा घट्ट झालेला आहे पाक. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केला आहे, गॅसवरनं खाली उतरवलं आहे. हे व्यवस्थित गार झालं पाहिजे. गार झालं की हा पाक थोडा घट्ट होईल आणि आपला मोरावळा तयार होईल. आता असेच 10-12 तास किंवा तुम्ही जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. असेच हे आवळे पाकात ठेवून द्यायचे की ते छान मुरतात की मग मोरावळा तयार होतो. हा आवळा बघा, त्याला आपण अशा कट मारले होते, ते छान असे उकळून वर आलेले आहेत. त्यामुळे ह्याच्या फोडी अगदी लगेच होतात. गार झाल्यानंतर बघूया. जवळजवळ 15 ते 20 मिनिटं मी हे उकळलेलं आहे. असं अर्धवटच झाकण ठेवायचं, वाफ गेली पाहिजे. 12-15 तास होऊन गेलेले आहेत. आता बघूया, मोरावळा तयार झालेला आहे. तुम्हाला याचा पाक दाखवते मी. हा बघा, असा मधासारखा पाक झालेला आहे. असा मधासारखा पाक झाला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, हा मोरावळा वर्ष 2 वर्ष फ्रीजच्या बाहेर अगदी चांगला राहतो. मोरावळा हा पित्तशामक आहे. जेव्हा पित्त होतं, डोकं दुखतं, त्यावेळी हा एखादा आवळा खायचा की हे एक उत्तम औषध आहे. त्याच्यामुळे पित्त कमी होतं, डोकं दुखायचं थांबतं. मोरावळा तयार झाला की तो काचेच्या बाटलीतच भरून ठेवायचा, जास्त चांगला राहतो. ह्याच्यात आपण प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही घालत नाही आहोत, साखर हेच प्रिझर्वेटिव्ह आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि जेवढा मोरावळा मुरेल तेवढा तो जास्त चांगला औषधी होतो. पाकसुद्धा औषधी आहे. ह्याच्यात आवळ्याचा सगळा अर्क उतरलेला आहे. पाकात असे आवळे चांगले भिजले गेले पाहिजेत. तर असा हा आपला मोरावळा तयार झालेला आहे.